11:30 आणि इथे दिनेशने पेटवली आहे थंडी खूप दिवसाने शेकोटी. दिनेश मस्त शेकोटी आहे आणि मस्त अशी थंडी पडली आहे सगळीकडे, खूप छान वाटतं. आणि आज आमचं अंगण खूप साफ आहे. दीदी कैसा लग रहा है तुमको?
बढ़िया.
Despacito, quiero respirar tu piel despacito. Casa भितर खंचून गेला तुजो फोटो, मोगो मुजो खरो रे न्हय हो.
गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात सर्व? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे मित्रांनो. आपल्या Goan women या चॅनलवर मी प्रियंका तुमचं खूप खूप स्वागत करते. तर मित्रांनो, माझं वर्कआउट झालेलं आहे आणि आपल्या दिवसाची सुरुवात खूप छान झाली आहे. तर आपण थोड्या वेळाने भेटू आत्ता. आणि जर तुम्ही प्रिनेशला शोधत असाल तर प्रिनेश झोपलाय, दाखवते तुम्हाला. हा बघा प्रिनेश, प्रिनेश झोपलाय गाढ. तर प्रिनेश तर झोपलाय, त्याला झोपणं एन्जॉय करू दे. आणि मी चालली आहे माझा ब्रेकफास्ट बनवायला. तर माझा ब्रेकफास्ट झाला, त्यानंतर भेटते तुम्हाला. Good morning Dinesh.
Good morning सगळ्यांना.
काय करतोयस तू? काय येते?
चहा.
This is my breakfast. Pipu, bye. कितें खाता गो तू?
शिरो तो उपीट ते तू खा, चल तू खा. तर इथे मी करते तोराचे म्हणजे कैरीची करी. हां, तर ती इथे तयार होते आणि त्याची रेसिपी जर तुम्हाला कधी पाहिजे असेल तर मला नक्की सांगा. आज मी फक्त करते. आणि त्याचबरोबर इथे करते माय फेवरेट गट्ट्याची भाजी, सब्जी म्हणायला चाललेली, गट्ट्याची भाजी जी माझी मम्मी खूप आवडीने <laughs> आणायची आणि आमच्यासाठी बनवायची. सो मम्मी आज मी बनवते, फक्त थोडी वेगळी पद्धत आहे माझी बनवण्याची. सो बनवूया चला तर मग. सर्वात पहिली मी इथे गट्टे किसून घेते. तर किसून घेते मी गट्टे. आणि मागचं बॅकग्राऊंड अवॉइड करा. मी 1 टेबलस्पून तेल घातलेलं आहे, मोठा चमचा. आता मी त्यात थोडं जिरं घालणार आहे, त्याचबरोबर कढीपत्ता, हिंग, मोहरी. तर आपल्याला आता हे तेलात परतायचं आहे. तर इथे मी या स्टेजला आता हे आपलं चांगलं तडतडलं आहे. पण आता कांदा थोडीशी मी एकच मिरची घेतली आहे, कारण की आपल्याकडे मसाले सुद्धा आहेत त्यामुळे. तर आता आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. छान रेसिपी आहे मित्रांनो. आलं लसूण पेस्ट घालूया. हा 5 रुपयाचा आलं लसूण पेस्ट आहे. आता इथे मी मसाले घेतले, जिरेपूड, धनेपूड, त्याचबरोबर गोडा मसाला आणि लाल तिखट आणि हळद पाव चमचा आणि मीठ. आता आपण हे घालूया. हे एकत्र ठेवलं ना की बरं पडतं आणि मीठ परफेक्टली पूर्ण भाजीला लागतं.
आणि तुम्हाला वाटतंय आपला मसाला जळतोय तर थोडंसं पाणी घाला, थोडंसंच, हां, जेणेकरून आपला मसाला जळणार नाही, कारण की याच्यात मी तेल जास्त नाही घातले, त्यामुळे हा मसाला भाजत असतानाच आपल्याला टोमॅटो घालायचा आहे। जेणेकरून आपला टोमॅटो व्यवस्थित शिजेल। तर आपल्याला आता टोमॅटो आपला बऱ्यापैकी शिजवायचा आहे। आता आपण 1 मिनिटासाठी हा मसाला थोडा शिजू देऊया। एका मिनिटासाठीच आपल्याला ठेवायचं होतं हे। आपल्याला इथे हा गट्टा किसलेला घालायचा आहे, थोडं थोडं घाला। ही कढई जरी लहान असली तरी ही भाजी नंतर आटते। कोळंबी सुद्धा घालू शकता सुकीवाली, ती थोडी भाजायची तव्यावर आणि तुम्ही घालू शकता ती। तर आपल्याला पूर्णपणे मसाला लावायचा आहे या भाजीला। मॅगी मसाला घालायचा आहे, कोथिंबीर घालूया आपण। तर आपल्याला ना एका मिनिटासाठी शिजवायची ही भाजी। तर मित्रांनो आपली ही भाजी रेडी आहे। आता मी तुम्हाला ही भाजी डायरेक्ट जेवणालाच दाखवते। तर अशा प्रकारे आपली ही गट्ट्याची भाजी तयार आहे। ही भाजी कशी वाटली तुम्ही मला नक्की सांगा आणि ह्याची टेस्टिंग मी तुम्हाला डायरेक्ट जेवणाच्या टायमाला दाखवणारच आहे। तर थोड्या वेळाने भेटू। माझ्या ताटात आहे ही भाकरी, ही ज्वारीची भाकरी आहे, त्याचबरोबर दही आहे। हे यात काहीच घातलं नाही आहे दहीमध्ये, मीठ पण नाही, साखर पण नाही, काही नाही। त्याचबरोबर ही गट्ट्याची भाजी आहे, त्याचबरोबर हे आहे बीट किसलेला. तर मी हा असाच खाते. तर हे आजचं माझं जेवण आहे. तर आता मी तुम्हाला भाजी टेस्ट करून दाखवणार आहे. तर मी खाते. सांगते, खूप छान भाजी आहे मित्रांनो, तुम्ही नक्की ट्राय करा, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आपण संध्याकाळी भेटू आणि मध्ये काही दाखवण्यासारखं असेल तर मी नक्की दाखवेन.
2000 years later.
शुभ संध्याकाळ मित्रांनो. तर आता वाजलेत 5 आणि आम्ही चाललो आहे फोंड्याला. जसं तुम्हाला माहिती असेल की माझे ब्लाऊज आणि साड्या दिलेल्या होत्या, तर त्या आता रेडी झाल्या आहेत, तर त्या आणायला जायचं आहे आणि मला थोडंसं काम आहे, ते करूया आणि मग घरी येऊया. आता आम्ही चाललो आहे. कोण आहे खाली?
वयर गेल्ली तो ब्लावज.
इथे मी साडी आणायला गेलेली माझी आणि फायनली माझी साडी ब्लाऊज तयार झालेलं होतं आणि मी खूप हॅप्पी होती, कारण की माझं लवकर टायमावर माझे साडी आणि ब्लाऊज मिळालं त्यामुळे.
तर आता आम्ही चाललो आहे फोंड्यातील जुनी बेकरीमध्ये. ही जुनी बेकरी आहे, इथे समोसे खूप छान मिळतात. आणि इथे मी चालली आहे मेडिकल स्टोअरमध्ये, मला औषध घ्यायचं होतं त्यासाठी. फोंड्यातील सर्व कामं माझी झालेली आहेत, तर चला घरी जाऊया. शुभ संध्याकाळ मित्रांनो. तर मी फोंड्यावरून आलेली आहे आणि त्यानंतर मी दिवाबत्तीही केली आहे, जसं तुम्ही पाहिलं असेल आपल्या व्लॉगमध्ये. तर त्याचबरोबर आज मी तुम्हाला एक रेसिपी दाखवली आहे, ती रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. मी तुमच्या कमेंट्सची खूप आतुरतेने वाट बघते. नक्की करा मित्रांनो, एक तरी कमेंट नक्की करा. आणि I hope तुम्हाला माझे व्लॉग आवडत असतील, व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. त्याचबरोबर सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करणं अगदी मोफत आहे. त्याचबरोबर बाजूचं बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून तुम्हाला कळेल की मी व्लॉग कधी घालते. त्याचबरोबर फेसबुक आणि इंस्टाग्रामवरही फॉलो करा मित्रांनो, त्याचीही लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये घातलेली आहे. आणि या रेसिपीचं साहित्य आणि प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये घातलेलं आहे, तर नक्की बघा. आणि माझे व्लॉग खूप दिवस झाले येत नाही आहेत, मला माहिती आहे 2 दिवस झाले थोडे लेट्स येत आहेत माझे ब्लॉग. तर काय झालं आहे की माझी नणंद आली आणि तिची छोटी मुलगी आहे, तर मी असं डायरेक्ट कॅमेरा उचलून दरवेळी फोटो व्हिडिओ काढत बसू शकत नाही किंवा ब्लॉग करू शकत नाही, तर थोडं वियर्ड वाटतं, तेही कम्फर्टेबल नसतात कॅमेरासमोर यायला. सो म्हणूनच मी थोडा लेट शूट करते, पण काही हरकत नाही मित्रांनो, माझे ब्लॉग लवकरच रेग्युलर येतील. आणि आपलं रेग्युलर जसं तुम्हाला सकाळ बघायला भेटणार आहे, त्याचबरोबर आणि आपली जत्राही जवळ आली आहे, त्यामुळे तुम्हाला ते सर्व पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तर रोज माझे व्लॉग बघा आणि मला रोज कमेंट करा, मला खूप आवडतात तुमचे कमेंट वाचायला, तुम्हाला रिप्लाय द्यायला. भेटूया नवीन एका व्हिडिओच्या भागात. देव बरे करो.